नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरून तो सबमिट करण्यासंदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता ही माहिती स्कूल पोर्टलवरती कशा पद्धतीने भरायची? सर्वात प्रथम म्हणजे आज स्कूल पोर्टल चालायला खूप त्रास होतोय, स्कूल पोर्टल चालत नाहीये, बऱ्याचशा लोकांचे पासवर्ड टाकल्यानंतर सुद्धा लॉग इन होत नाहीये. पोर्टलमध्ये झालेला जो बदल आहे तो बदल बघून आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरायचा पण आहे आणि त्याला सबमिट सुद्धा करायचा आहे. तर हे ऑनलाईन माहिती कशा पद्धतीने भरावी हे आपण शॉर्टकट एक प्रात्यक्षिक बघणार आहोत. चला तर आपण सर्वप्रथम जाणार आहोत गुगल क्रोमला. गुगल क्रोमला गेल्यानंतर आपल्याला इथे सुरुवातीला सर्च करायचं आहे ते म्हणजेच education education Maharashtra dot government dot in या साईटला गेले टाईप करायची आणि त्याच्यानंतर आपण एंटर दाबायचं. एंटर केल्यानंतर ही साईट आपल्यासमोर ओपन होईल. सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजेच ही साईट सध्या खूप जाम चालत आहे, लवकर ओपन होत नाही. बघा आपल्यासमोर अशा पद्धतीने इंटरफेस आलेला असेल. हा इंटरफेस इंग्लिश आणि मराठी दोन्ही याच्यामध्ये आपल्याला करता येईल. इथे इंग्लिश आलेलं आहे, आपण इंग्लिश घ्यायचं नाहीये, ऑलरेडी आपण मराठी केलेलं आहे, तर या मराठीमध्ये घ्यायचं. जर आपल्यासमोर इंग्लिश आलं असेल तर इथे याला मराठी नाव दिसेल, त्या मराठी नावाला आपण इथे काय करणार आहात, क्लिक करणार आहात, जेणेकरून आपले पूर्ण तुम्हाला मराठीत दिसणार आहे. आता ही साईट ओपन आपण कशी करणार आहोत, तर सर्वात प्रथम इथे मुखपृष्ठ दिसतंय, सरळ विषयक दिसतंय, पण हे न करता आपल्याला घ्यायचंय विभागीय लिंक. काय करायचंय, विभागीय लिंक. याच्या बाजूला जो ड्रॉपडाऊन मेनू जो त्रिकोण दिसतोय त्याच्यामध्ये आपल्याला खाली पूर्व प्राथमिक शाळा नोंदणी, विद्यार्थी पोर्टल, स्कूल पोर्टल, कर्मचारी पोर्टल, संस्था पोर्टल, संच मान्यता वगैरे सर्व इथे आलेलं दिसतंय. हा असा आपल्याला बदल झालेला दिसणार आहे. तर तर आपल्याला काम करायचं स्कूल पोर्टलवरती. स्कूल पोर्टलला आपण क्लिक करणार आहोत. स्कूल पोर्टलला क्लिक केल्यानंतर साईट म्हणजे स्कूल पोर्टलची जी साईट आहे ती ओपन व्हायला अवधी लागतोय, थोडा वेळ आपल्याला वाट बघावीच लागणार आहे. तुमचं नेट कशा पद्धतीने त्यावर पण अवलंबून असू शकतं, म्हणून नेटचा स्पीड तोही महत्त्वाचा आहे आणि साईट जाम चालते. बघा हे आपल्या नेटच्या स्पीडमुळे लवकर लगेच ओपन झालेली आहे. इथे आपल्याला टाकायचं आहे आधी आपल्या शाळेचा शाळेचा युडायस कोड आणि जो पासवर्ड असेल तो इथे आपल्याला कॅप्चा जो दिसतोय तो कॅप्चा आपण इथे टाकणार आहोत. टाकल्यानंतर इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ही साईट ओपन होत असेल तर ठीक, जर ही साईट आपली बघा माझ्याकडे इथे ओपन झालेलं नाहीये, मग पासवर्डचा प्रॉब्लेम असेल तर आपल्याला काम करावं लागणार आहे फॉरगेट पासवर्ड. हा जो दिसतो याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला युजर I D म्हणजे आपल्या शाळेचा युडायस कोड आपल्याला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर हा कॅप्चा इथे आपल्याला सबमिट करायचा आहे. जसं तसं सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन साठी आलेलं आहे आणि ओ टी पी आपल्याला दिला जाणार आहे, म्हणून इथे आपण ओ टी पीची वाट बघायची. जो आपला रजिस्टर आपल्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर असेल त्या नंबरला तो ओ टी पी गेलेला असणार आहे. ओ टी पीसाठी दोन मिनिटाचा वेळ तो देत आहे. दोन मिनिटापर्यंत तो ओ टी पी आपल्याला येऊ शकतो, तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. हा ओ टी पी आपल्या मुख्याध्यापकांचा म्हणजेच रजिस्टर जो मोबाईल नंबर असेल त्या नंबरला जाणार आहे. तिथून आपण हा ओ टी पी घेऊन इथे ओ टी पी टाकणार आहोत, नंतर सबमिट करा. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पोर्टलचा सरळ पोर्टलमधील जो स्टुडंट पोर्टल आहे त्याची माहिती असं इंटरफेस आपल्या नजरेसमोर येतोय. आणि इथे असणारा नवीन बदल म्हणजे हा प्रवेशोत्सव उपक्रम जो आहे यापूर्वी भरला गेलेला आहे आणि आत्ता नवीन आलेली माहिती विद्यार्थी सुरक्षा फॉर्म, हा विद्यार्थी सुरक्षा फॉर्म हा नवीन आहे आणि हा न्यू रंगामध्ये न्यू तुम्हाला रेड कलरमध्ये ब्लिंक करताना दिसतोय, बरोबर. याच्यावरती क्लिक केलं असता आपल्याला तो फॉर्म ओपन होणार आहे. इथे नवीन काय आहे, help document for offline upload download saral data जो डाउनलोड करायचा असेल तिथून करता येईल, डाउनलोड ऑफलाईन सरळ सॉफ्टवेअर. इथे आपल्या शाळेची माहिती आलेली असेल आणि आपल्याला क्लिक करायचंय, महत्त्वाचं काम करायचंय विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरताना या न्यूला आपण इथे क्लिक करणार आहोत. या न्यूला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर ओपन होईल तो म्हणजेच साठ प्रश्नांचा फॉर्म. साठ प्रश्नांच्या फॉर्मच्या पूर्वी अगोदर आपल्याला जे काही प्रश्न दिलेले आपल्या समोर अशा पद्धतीने हा फॉर्म काय होणार आहे इथे ओपन होणार आहे. हा फॉर्म ओपन होत झाल्यानंतर इथे सर्वात वरती रोल नेम, इथे आपले मुख्याध्यापक आणि त्यांचं नाव असतं, विद्यार्थी सुरक्षा फॉर्म नाव आलेलं आहे. तो जी आर जर आपल्याला डाउनलोड करायचा असेल तर जी आर इथे सुद्धा आपल्याला तो बघता येणार आहे. त्याचबरोबर आपल्या शाळेचा युडायस कोड, शाळेचं नाव आणि महत्त्वपूर्ण दिलेलं इथे त्या म्हणजे सूचना. त्या सूचना काय आहेत त्या इथे आपण बघणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या नजरेसमोर सूचना आलेल्या आहेत. इथे सहा सूचना आहेत. कोणत्या आदेशान्वये हा फॉर्म भरणं आपल्याला कालमर्यादित आहे, त्याचबरोबर मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती फॉर्म हा विहित मुदतीत भरणं गरजेचं आहे. प्रत्येक बाबीसाठी इथे साठ प्रश्न आहेत. प्रत्येक साठ प्रश्नांचे आपल्याला उत्तर लिहिणं अनिवार्य आहे. आवश्यक असेल तिथे थोडक्यात माहिती नमूद करावी, जिथे गरज आहे तिथे शाब्दिक नोंदी आपल्याला करायच्या आहेत. माहिती प्रथम सेव्ह करावी. म्हणजे बघा, तुम्ही जर का आता नुकतेच काही पाच दहा प्रश्नांचं उत्तर तुम्ही भरलेले असतील आणि तुम्हाला पूर्ण फॉर्म भरणं आता सबमिट करणं शक्य होत नसेल तेव्हा या फॉर्मच्या खाली सेव्ह किंवा फायनलाइज सेव्ह आणि फायनलाइज हे दोन टॅब आहेत, त्याला आपण सेव्हला क्लिक करणार आहोत. म्हणजेच तुम्ही आता हे साईटवरून बाहेर जरी गेलात, पुन्हा तुम्ही ओपन केली तेव्हा ते प्रश्न तुमचे सेव्ह झालेले असतील. माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकता. माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकता किंवा दुरुस्त करू शकतात. म्हणजे सेव्ह केलं म्हणजेच तुम्ही ती माहिती बदलवू सुद्धा शकणार आहात. पण एकदा जर का तुम्ही फायनलाइज केलं तर ती माहिती आपल्याला बदलता येणार नाही. अशा पद्धतीने हा फॉर्म आपल्या नजरेसमोर दिसतोय. इथे प्रश्न पहिला दिलेला आहे. आपण वर इथे सुरुवातीला मराठी केलेले आहे, त्यामुळे आपलं मराठीमध्ये पूर्ण फॉर्म आपल्याला ओपन होताना दिसतोय. विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत व्हॉट्सॲप, ईमेल इतर माध्यमामार्फत हा जी आर पोहोचला आहे काय, होय किंवा नाही. मग जे आपलं काही उत्तर असेल आपण इथे टाईप करण्यापूर्वी इथे आपल्याला कमाल शब्दमर्यादा दोनशे अक्षर दिलेली आहे. आपलं होय आहे, मग आपण होयला क्लिक करणार आणि आपण जे काही केलेलं असेल ते इथे काय करावं लागेल, आपल्याला टाईप करावं लागेल. इथे आता आपण होय म्हटलंय, हे झालं आपलं पहिल्या प्रश्नाचं. एका वाक्यात उत्तर लिहिलं तरी आपण संक्षिप्त माहिती लिहिली तरी चालेल. दुसरा प्रश्न दिलेला आहे, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक, हा जो शासन निर्णय क्रमांक दिलाय, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कर्मचारी सर्व शिक्षक कर्मचारी यांनी वाचन केलेले आहे काय, तर होय, आपण वाचन केलेलं आहे म्हणून इथे आपण होय लिहिलं. आणि अशा पद्धतीने मी तुमच्या समोर आता इथे दोन प्रश्न त्यांचे उत्तर आपण कसे लिहायचे ते इथे लिहिलेत. आणि विशेष जे या ठिकाणी आपल्या शाळेला काही एखादी गोष्ट लागू नसेल, बघा इथे प्रश्न क्रमांक बारावा दिलेला आहे. हे स्वयं अर्थसहाय्यित शाळामध्ये प्रशिक्षित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा आपली नाही म्हणून आपण तिला काय करणार आहोत, सरळ लागू नाही. मनपा, शासकीय स्थानिक स्वराज्य शाळा, अनुदानित शाळा यांनी यांच्या शाळेतील एक शिक्षक समुपदेशक म्हणून नियुक्त केले आहे काय, इथे केले असेल तर होय टाकावं लागेल. जिथे आपल्याला लागू होत नाही त्या प्रश्नाच्या खाली आपल्याला लागू नाही हा एक पर्याय आपल्याला निवडता येणार आहे. बघ हा इथे एक लागू नाही चाललेला आहे. नियमित बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने नेमण्यात आलेल्या आहे, ज्या ठिकाणी असं नेमल्या जात नाही त्या ठिकाणी लागू नये असं आपल्याला करावं लागणार आहे. शाळेची वाहतूक सुरक्षा, गृह व्यवस्थापन, उपहारगृह आपल्या शाळेत नाही म्हणून आपण लागू नाही. जिथे आपल्याला लागू होत नाहीये तिथे एक उत्तर आपल्याला लागू नये असं काय करता येणार आहे, सबमिट करता येणार आहे. वाहन आपल्याकडे नाही, school बस आपल्याकडे नाही, त्याच्यामुळे जिथे नाही आहेत जिल्हा परिषद शाळामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्या शक्यतो बस वगैरे असतील, त्या लागू नाहीये. स्कूल बस ज्या शाळांना ते लागू आहे त्यांना मात्र होय किंवा नाही उत्तर देऊन, होय नाही उत्तर निवडून आपल्याला कमाल माहिती इथे लिहावी लागणार. पद्धतीने साठ प्रश्न आहेत. इथे आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांचं नाव लिहायचं आहे, एच एम नेम, इथे खाली मुख्याध्यापकांचं नाव लिहायचं आहे आणि एच एम मोबाईल ना इथे मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. आता मी काही प्रश्नांचं उत्तरे टाकलेली आहेत, भरलेली आहेत. मी इथे आता त्याला सेव्ह केलं म्हणजे मला पुन्हा नंतर त्यांना करेक्शन सुद्धा करता येईल आणि त्याचबरोबर मला बाकीची राहिलेली माहिती सुद्धा भरता येणार आहे. आणि ही माझी पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर मी याला काय करणार आहे, इथे मुख्याध्यापकांचं नाव आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर फायनलाइजला क्लिक करणार. फायनलाइजला क्लिक केलं म्हणजे माझी माहिती काय होणार, आमच्या शाळेची माहिती फायनलाइज होणार आहे. निश्चित अपेक्षा करतो की आपल्याला विद्यार्थी सुरक्षा फॉर्म कशा पद्धतीने ओपन करावा आणि कशा पद्धतीने भरावा हे समजलेलं असेल. धन्यवाद. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तो आपल्यास आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शिक्षकांना शेअर करा आणि आपण जर का चॅनलला नवीन असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणास मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.